हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हो सर, आता सध्या आपण जर पाहिलं तर अगदी पावसाळ्यासारखं वातावरण सक्रिय झालेलं आहे. मग आज असेल किंवा मग आजपासून पुढील येणाऱ्या 2-3 दिवसांसाठी वातावरण कसं राहील आणि कोणत्या भागासाठी कशा पद्धतीचं राहील, जिल्हा निहाय अपडेट हवी होती सर.
हं, हं. नक्कीच. आता सध्या आपण जर पाहिलं ना, तर चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात असेल किंवा कर्नाटक दक्षिण भाग भारतामध्ये पाऊस चालू आहे.
हो.
आणि ह्याच 24 तारखेला आणि त्यापेक्षाही मोठी व्याप्ती म्हणजे 25 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, दक्षिण महाराष्ट्रामध्ये 80%च्याही पलीकडे जाते आहे.
हो. हो.
यात मराठवाडा, विदर्भ हे देखील भाग चांगल्याच पद्धतीनं पावसाच्या रडारवरती येत आहेत. त्यामुळे एकतर पाहिलं तर हा काही शेतकऱ्यांना तो फायदेशीरही वाटतोय आणि काहींना बऱ्याच ठिकाणी नुकसानकारकही वाटतोय. तर ही परिस्थिती आजच्या तारखेची म्हणजे 24ची पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्ण खानदेश असं दोन्ही दिवसाच्या वातावरणाच्या इंटरनेटमध्ये येते, म्हणजे सगळ्या एरियामध्ये तो येतोय.
हो. हं.
जळगाव असेल, धुळे, नंदुरबार, शहादा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सोलापूर, सांगली, पुणे, बीड, लातूर, जालन्यासह अनेक भागांमध्ये आजही आणि उद्या तर बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. आजच्या पावसाचे जे काही अपडेट आहे ते आपण विविध प्रकारे सगळ्या सिस्टमवरती दिलेले आहेत. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं वातावरण हे सक्रिय झालंय.
हो.
पूर्वेकडनं वाऱ्याचा दाब जास्त असल्यामुळे ढगांची गर्दी तुमच्या भागामध्ये म्हणजे संगमनेर परिसरामध्ये, अहिल्यानगरमध्ये बऱ्याच ठिकाणी सध्या सक्रिय पण झालाय.
हं, हं.
हम्म.
हो. म्हणजे एकंदरीत सर आपण जर पाहिलं तर ज्यांची खरीपाची पिके शेतात आहे त्यांच्यासाठी हा नुकसानकारक असेल आणि रब्बी पिकांसाठी फायदेशीर असेल तर.
हा, साहजिकच आहे. आता बऱ्याच ठिकाणी ओल पण उठून चाललेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना थोडाफार फायदाही म्हणता येईल.
हो, अगदीच.
हम्म.
सर आता आपल्याकडे आमच्याकडे जर विचार केला तर शेतकऱ्यांना गहू पेरायचा आहे, म्हणजे आता गहू पेरणीची वेळ आलेली आहे, मग त्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
बऱ्याच हे बघा, गहू आणि जे काही हरभरा पीक आहे ते पूर्ण थंडीच्या काळामध्ये घेणारे पीक आहे, पण निसर्ग असा पूर्ण बदलला आहे.
हो. हं.
त्यामुळे जर अंदाजाच्या हिशोबात बघाल तर तशी म्हणावी अशी थंडी पूर्णपणे ह्या पावसाने रोखून धरलेली आहे. MP पर्यंत 21 पर्यंत आली आणि लगेच वातावरण 21लाच मराठवाड्यामध्ये सक्रिय झालं, विदर्भातही सक्रिय झालं आणि पश्चिम महाराष्ट्रातही सक्रिय झालं.
हो.
पण त्या दिवशीपासून सकाळ संध्याकाळच्या थंडीमध्येही बदल होता, तो बदलही बंद झालाय. आणि आता हे पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये जवळपास विभागानुसार जर बघितलं तर तुमच्याकडे 26-27 पर्यंत आहे आणि इकडे खानदेश आणि मराठवाड्यातल्या विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये 30 तारखेपर्यंत राहणार आहे.
हं, हं. हो, हो. हं.
त्यामुळे ह्या वातावरणाच्या हिशोबाने आपल्याला सध्या तरी बघितलं तर थंडी चांगली 28-29 पर्यंत राहील अशी शक्यता दिसत नाहीये.
हो, म्हणजे एकंदरीत ऑक्टोबर महिन्यामध्ये तर नाहीच आहे.
हम्म. नाहीच.
हो, ठीक आहे. सर शेवट हा जो पाऊस आहे तर हा शेवटचा पाऊस असेल का म्हणजे यंदाचा?
हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या जर आपण बघितलं पॅसिफिक महासागरावरती एक नजर टाकली तर पॅसिफिक महासागराचा जो काही लानिना आहे तो अजून एक महिना संपत नाहीये, तो अजूनही त्याच पद्धतीनं ताकदीनं आहे.
हं, हं, हं. हो.
त्यामुळे अशा खंडातल्या वातावरणामध्ये बदल हे होत राहणार आहे. नोव्हेंबरमध्ये सुद्धा 1 ते 2 पावसाची शक्यता आहेच परत सुद्धा.
हं. हो. म्हणजे
त्यामुळेच आपण पेरणीचा सल्ला थांबावा असं कोणाला म्हणत नाही.
हं,
कारण की जर त्या पावसाकडे पाहून किंवा ह्या पावसाकडे पाहून पेरणी जर थांबवली तर नुकसान आपलंच आहे आणि जर केली तरी नुकसान आपलंच आहे, पण नुकसान होण्याची जी टक्केवारी आहे ती कमी आहे.
हं. हो.
ज्यांना होईल त्यांना ते मानून घ्यावं लागेल.
हं, हं. एकंदरीत शेतकऱ्यांनी आपापल्या भागातील वातावरण किंवा मग परिस्थिती पाहून पेरणी करावी.
नक्कीच, नक्कीच.
हो, नक्कीच सर. जी माहिती दिली ती शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाची आहे. त्याबद्दल धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.